चला सकाळ सकाळ वाज लोटून घेतो. काय ही पोरं येते ते कचरा कोंडी करून टाकली नुसते, कुठं कशी घाण टाकते ते. स्वच्छता हॉटेलला दिसल्याशिवाय माणूस येत नाही आपल्या दारात. स्वच्छता आहे तर सगळं आहे. जय जय राम कृष्ण हरी हरी हरी. सुख पाहता लोचनी सुख झाले ओ सागनी, तो हा माधव भरवा तो हा विठ्ठल भरवा. कसं आहे आजकाल ज्या हॉटेलला स्वच्छता आहे ते हॉटेल सध्या आता टॉपला चालू आहे आणि तसंच आपलं हॉटेल टॉपला चाललं बायला. नाद करते काय यावंच लागतंय. क्वालिटी स्वच्छता एकच नंबर असते आपल्याकडे. हा कसं आहे शेवटी गिराईक येऊ नाही येऊ पण शेवटी स्वच्छता सगळ्यात महत्वाची आहे. स्वच्छता आहे तर सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत त्या. आणि आपल्याला लहानपणी शाळेत शिकवलंय, जिथं स्वच्छता असन तिथं लक्ष्मी नांदते. का हो मावशी काय म्हणताय? या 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 की जावा की. आज सायकल घेऊनच चाललाय? होय बर बर. सकाळ सकाळ एक घरची एक वैताग देते ती, इकडे जायचंय आणि तिकडे जायचंय, कशाला इकडे जायचंय. ए हो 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 लका वार उलटच फिरतय या लका, अवघड झालंय लका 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 लका. चल तिकडं चल तिकडं.
पहिलं गोट्याकडे जातो, गोट्या आहे का बघतो, त्याला घेऊन जातो रोप आपल्याला आणा तिथे. गोट्या काय चाललंय का तुझं?
या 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 सरपंच, चालली की स्वच्छता हॉटेलची.
काय सकाळी झाडलोट करायची असते, कधी बी सारखा वेळाला सारखा खराटा घेऊन हाय स्वच्छता करत.
अहो कसं आहे माहित आहे का, स्वच्छता आहे तर तिथं लक्ष्मी नांदते, बरोबर आहे का नाही?
हा नाही लय तत्वज्ञान नग सांगू लय घे उरकून. अरे आपल्याला ऊसाचे रोप आणायचे त्याला का त्या त्या गायकवाडाच्या रोपाटिकातलं रोहित पाटला त्यातली.
चाललंय कुठं त्या रोहित पाटला तिथं वय. अव तिथं जायचं काय नाही, पण तोंड आहे का जायला तिथं?
मग
मागच्या वेळेस मला नेलतं संघ, तुम्ही त्याचं पैसे दिले ते का रोपाचं?
हा
हा दिले ते का मला सांगा.
गोट्या तो काय म्हणून उकीर काढत असतो, तुला काय करायचं त्याचं? माझे बी त्याचं काय करायचं काय व्यवहार भेटेल माझी बी.
अहो व्यवहार मिटवाय ते
तो मी सांगेल तेवढं काम कर, पाय धुतर साखळ्या केवढ्याच्या.
त्या दिवशीच हॉटेलवर आलतं ते, म्हणलं पाटील म्हणलं ते सरपंच येते का इथं चहा प्यायला? म्हणलं येते ते. अहो काय ना त्यांच्याकडे काम होतं, पण ते असं नाही तर तुमची इज्जत कमी केली की बाबा माझं त्यांच्याकडे पैसे आहेत काय आहेत.
हा
म्हणलं बोला की. नाही म्हणलं काट पडल्यावर पडतो. आणि आता कसं आहे चालूनच तिथं जायचं म्हणल्यावर अवघड होतंय.
चल करतो मी, बरोबर आहे. सरपंच आहे मी, काय कशाला काळजी करतोय तू, चल.
बरं थांबा, एवढा कचरा तरी थोडंसं टाकवा, थांबा एका साईडला इथं.
राहू दे ती गोवा लाव.
हा थांबा की कोपऱ्यात लावून द्या वायस थोडासा.
काय का तू लई काय वेळ घालाव तुला का?
झालं झालं 2 मिनिटं.
अरे काम आहे तिला, कामची शेतकऱ्यांची काम वेगळी असते, ती गावकी करायची म्हणलं तर काय.
हे कसं आहे, झाड कशी काय ते 200 रुपयाला एक रोप आणलंय. हा नाद नाही करायचा.
बर बर, होय होय, स्वच्छता आहे ना, हाय की ठीक आहे, हाय का म्हणून तर गिरायक येते तुझ्याकडे सारखं.
कसं आहे स्वच्छता आपल्या हॉटेलची? हा मग
आणि लय बाकीचं माणसात काढत जाऊ नको, चल बस उरक.
बर बर चला या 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 या.
काय ना काही वॉलपेपर लावलेला काय?
बोल.
हा कुठनं पैसे कुठनं आणलंच
आओ सरपंच, आओ सरपंच, ही वॉलपेपर नाही, ही प्लाय मारलाय, प्लाय तशा फुलाचाच येतोय.
मग? अरे मी वॉलपेपर म्हणलो, कसं स्टँडर्ड वाटतंय म्हणायला ऐकायला.
नाही बरोबर बरोबर.
आणि वाल काय तुला कळतं ना, स्टँडर्ड बोलायचं नेहमी.
ते सायकलीचा वॉल कसा असतो तसं वाटतंय ना.
हा हा, काहीतरी का बोलतोय का? बर कधी टाकलं काय पैशाचं खबड काय करतोय तू?
नाही कस अहो कराय काय होतंय सरपंच, माणूस येच म्हणलं की कसं अट्रॅक्शन एक नंबर हॉटेल दिसलं पाहिजे.
हा नाही नाही, हो नाही ना, हो तेवढं आहे.
चाललंय गरिबीत ना आपलं प्रगती आहे ना. बरं कसं होतं, आपण काय मट्याने वागलं तर पुढचा माणूस काय म्हणतो त्यात नको बाबाच आहे, बरोबर आहे का नाही?
बर बर ठीक आहे,
आणि आजकाल रीत काय चालली माहिती आहे का, जिथं स्वच्छता तिथं 100% माणूस येतंय. त्याच्यामुळे आणि आता काय झालंय, कॉम्पिटिशन चालले मग नाही, स्वच्छता जिथली तिथं सगळ्या गोष्टी ठेवायला लागते ते.
तेवढं आहे. आता कॉम्पिटिशन वाढायला लागले. हा नाही नाही केलं पाहिजे.
आणि सगळं पदार्थ असून द्या, सगळ्या गोष्टी असून द्या, व्यवस्थित स्वच्छ आहे तर तिथं माणूस जाते.
झालं ते 4 4 4:30 5च्या पुढे आता गिरायक सर्व सुरुवात होत तुझं.
हा आणि आता काय कुठं जायचं कुठं आहे काय काढू नका, मी काय तुमच्या संग येणार नाही.
लागा तसं न करू लागा आपल्याला का ते रोहित गायकवाडाच्या जायचे रोप आणायची त्याला का?
अव जायचंय सगळं खरं, मला आहे का ना तुम्ही पैसे दाखवा.
हा मग
त्याच्या दारात जायचं म्हणजे त्याचं म्हातारा आहे एकतर येड, कुठं आबरू घालावलं म्हणजे हा
हो, एक तर तुला आबरू कसली नाही,
बर हा बर जाऊ द्या.
दात काढतोच काय? माझी बघ तुम्ही काय चलती. हा तुझी काय आबरू जाणार आहे?
नाही नाही बरोबर आहे, नाही बरोबर आहे,
काढली तर मला बोलवलं ना काय बोलायची? आर मी घेतो सांभाळून.
घेताय सांभाळून बरोबर आहे, सगळं खरं आहे.
हा मग घे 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 उरागत घे, जायचे आपल्याला का.
बरं थोडस काउंटरला फडकं मारतो, तर 2च मिनिटं थांबा.
हा लका तुझे 2 मिनिटं म्हणजे जवळजवळ अर्धा तास असतो.
नाही हो, अहो कसं आहे, स्वच्छता केली.
हा ए काय काय गोठ्या अवघड आहे गड्या, काय लका पंख काय लावले ते या ह्याला लाईट बिल येते का नाही कोणाचं?
अव
सारखं जेव्हा बघेल तो आहेतच पंख चालू.
सरपंच आपलं सगळ्या गाव आहे का नाही.
लका
काय पाणी बिणी देऊ का? का चाय बी देऊ?
काय देऊ नको मला अजिबात.
अहो
आज श्रावण महिन्यात भजन करून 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 जिभेला चहा पिऊन जिभेला गर पडले ते.
ऐका की. बरं थंड घ्या की, थंड घ्या की.
काय थंड देऊ नको आणि काय नको.
अहो बघा फोडून देतो तुम्हाला.
नको फोडू.
आव प्या की, थोडं तरी घ्या, घोट घ्या व्हायचं.
काय लागा तुझा लयच मोठा आग्रह गाड्या.
कसं आहे तुम्ही तापल्याला व्हायचं गार व्हायचा ना. कशी आहे क्वालिटी?
अरे मला पिऊ दे तरी तुझी क्वालिटी पुन्हा बघ.
बर प्या, कसं गार वाटते ना.
नको कडे ठोय एकच घोट.
ह्याला म्हणतात थम्सअप. कसं होतंय, गार होतंय ना.
काय गड्या ह्याला खर्च बराच केला का तू, समजला का? ही कपाट नवय केलं, ही कपाट नवय केलं, तू काय का होईना तर पैशाचं काय खबर बखेरतो तू.
अव हो का, रातच्या 11-11 वाजेपर्यंत हॉटेल चालवतो या, असा घाम गाळतो या, पण कष्टाने उभा करतोय.
नाही कष्ट आहे तुझं. हो
कधी तुम्हाला सांगतो, इथं जरी 100 रुपये जरी पडलं ना, ती हाय असं जे आहे त्याचं देऊन टाकतो, पण कधी ते आपल्याला हरामचा पैसा नको सरपंच.
हा नाही हो, हरामचा पैसा कोणाचा घ्यायचा नाही, नित्यानं कमवायचं आणि प्रामाणिकपणे कमवायचं.
बरोबर आहे ना? हा, माझ्या सरपंच इतकी वाईट वेळ होती, अक्षरशः इथं हॉटेल होतं.
हा बर.
बरोबर आहे ना? पण मी कधी कुठल्या गोष्टीला म्हणलं नाही की यायला मला त्रास होतोय, मला खडं टोचत्यात किंवा मला हे चुकीचं वाटतंय, वाईट दिसतंय, पण कष्टाने उभा केलं एवढं सरपंच आणि आणलं कष्ट करत.
केलं केलं केलं,
पण कधी मी लबाडी लांडी चोरी कधीच केली नाही.
करायचंच नाही अजिबात ते.
आणि आपल्या नात्याच्या पांढरी टिकतेच काय मला सांगते.
हो हा
आज जो लांडी लबाडी करतो किती दिवसाचा काय, जास्त दिवसाचा नाही, तो असं फुल उमालतं आणि त्यात जातो.
नाही नाही त्याचा नाही काय उपयोग. हो
आणि असं किती तर आयुष्यात किती तर आपल्या गुरसायात घडलेलं आहे ते. बरोबर आहे ना? त्याच्यामुळे कष्टाने करायचं हाय, आपला जेवढं नितीत भेटतंय तेवढं करायचं.
बा झालं जसं बोलतोय तसं वाघ बा झालं चिकार झालं.
वागणार सरपंच.
तत्वज्ञान बी बराच शिकलेला दिसतोय का तू. हा नाही गोड वाटते तत्वज्ञान ऐकायला.
बरोबर आहे, काय वाटतंय. बरं चला जाऊ.
नाही बरोबर आहे की. हा
शेवटी का सरपंच, आता तुम्ही मला सांगा.
झालंय का तुझं आता?
नाही झालंय. ए आय ग, हॉटेलवर लक्ष ठेव ग, मी आलो सरपंचा. बरं अहो आई सुद्धा वैतागली माझ्या आणि बाप पण वैतागले. काय म्हणतात बघन तेव्हा सरपंच येते आणि गाबड्याला घेऊन जातंय, येतं धंदा तसंच सोडतंय वाऱ्यावर.
का त्याच्या माझ्यामुळे तुझा धंदा वाढतोय का नाही?
हा वाढतोय, 100% वाढतोय. पण कसं होतंय आता त्यांना म्हणायला लागते या सरपंचाची साथ आहे म्हणून तर इथपर्यंत आलोय आपण. बरोबर आहे का नाही? हा
चल.
बरं मी काय म्हणतोय सरपंच, आपल्या रोप किती घ्यायचे द्या?
आपल्याला 10,000 रुपये घ्यायचे दे.
10,000?
हो बस.
हा किती एकराचं होय?
तू गप चल, तुला काय करायचं आहे का तुला काय ही माहिती?
बर चालतंय.
10,000 रोपात मी काय करायचे काय करेल.
बर अहो माझा गॉगल राहिलाय, तेवढं 2 मिनिटं घेऊन येतो लगेच. कसं आहे आता जाता चिलाट डोळ्यात गेलं म्हणजे अवघड होईल.
अरे गोट्या लय नखरेल झालाय गोट्या. काय म्हणते ते का नाही, असा प्रकार आहे.
आला का रे?
ठेवू बाहेर.
कसला येतोय का ह्यो, काय समजनाच. बर का, माणसाचे 7 लक्षण आहेत, त्यापैकी एक लक्षण सांगतो तुला.
कसं दिस. हा सांगा की.
जेवढा गडी देखना तेवढा नकरेल.
हा हा आओ आओ नकरेल, पण कसं आहे माहित आहे का, आता सध्या चालूच्या स्टेटस वरती मुली देतात, मागचं कोण बघत नाही तुझ्या खात्यावर बॅलन्स किती आहे किंवा कुठल्या गोष्टी आहे.
हा काय? हा
आता तुमचं झालं गेलंय त्याच्यामुळे आता काय
अरे नाही, आता उलट बघते ते समजा.
काय बघत नाही ते. पोराकडे फोर व्हीलर गाडी असली, ऐका, बिझनेस छोटा फार असला.
ऐकून घे, थांब थांब, तुझं समजा राहते तसंच.
हा हा
ही झालं पुरीचं आणि पोराचं.
बर हा
तुमच्या गोऱ्यापणाकडे बघून बरा बोली, पण त्याचं आई वडील त्या टायमाला बघतात तर तुझं खातं कसलं आहे बँकेचं, काय बघत नाही कसं.
हा काय नाही बघत ते, काय बघत नाही, काय काय ज्यावेळेस पोरगी एखाद्याला पसंत पडली तर स्वतःहून पोरगी कॉल करते, मला तू पसंत आहे, मग जायचं का आपण पळून.
हा हा मग तेच
आताची ही रीत आहे. आणि तो मग आता जरी म्हणला नाही ते मुलगा पसंत नाही, ती पोरगी दुसऱ्या दिवशी त्याच्याबरोबर पळून गेलेली दिसते. आहे का नाही खरं? आहे का नाही खरं?
काय गड्या, दुनिया लय बेकार झालेलं का.
अहो जे खरं बोलतंय त्याला राग येतोच.
बस बस चल. काय तू स्वतःच खरं करतोय आणि तत्व ना शिकून मला सांगून माझं हे पाडतोयच, इस्त्री पाडतोयच.
काय नाही पाडत, चला तुम्ही चला सरपंच.
हे बर, रोहित काय कुठं कुणी कुठून जायचं, ह्या मार्गे जायचं का ह्या?
हे असं मायावनं जाऊ की, मायावनं चांगलं लोकेशन आहे आपलं.
रोप घेताना चांगली क्वालिटीची असेल तीच घ्यायची, आणि आपल्याला 86 32 पाहिजे.
पारखून चांगले 86 032 वर. बर
तिकडे राम राम. रोप वाटिका कुठं आहे तुमची?
इथं दिसते. तिकडून आहे काय रोड जायला? तिकडून का? चला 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 चला, जाऊ त्याच गाडी तिकडं, कुठं तुम्हाला चालत नाही.
तिकडून जावं लागेल. तिथं आहे का तुमचे लेबर वगैरे समधी?
बरं चला, बघाय तरी भेटते नाही.
बर गोठ्या गायकवाड पाटील ऊस रोप वाटिका.
हा कसं काय बॅनर लावलाय आपलं रोहित पाटील आहे का नाही, त्यांचा नादच करा ना, एकच नंबर रोप वाटे काय.
बॅनर लावलाय. हा
अहो मध्ये तर कुठं बीडला गेलती. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट कसं आहे, माझ्या मित्रापाशी इज्जत ठेवा आणि त्यांच्या घरापाशी इज्जत ठेवा, कारण की मागच्या वेळेस तुम्ही त्यांचं पेमेंट दिलं नाही, हे ध्यानात राहू द्या.
हा
आणि जर माझी आबरू गेली तर मी असं चाल धरीन, असंच घराच्या मागणं असं घरीच आहे.
हा गोट्या, दोघांच्या अप्रूप फरक आहे.
का तुम्ही काय असं?
अरे तू कसला आला गावातला गोट्या? अरे मी गावचा सरपंच आहे, लागलाय तू हाबरोचा आणि ह्याचा विषय काढायला.
बरं. अहो गावचा सरपंच आहे म्हणून काय होतंय माहित आहे का, माणूस त्याच्यामुळं काय बोल ना तुम्हाला.
हा हा, काय
एकतर पहिलं पैसे दिले नाहीत म्हणून.
तू अजिबात डोकं घेऊ नको.
हा हा
हे बघ, तुझी आबरू बारीक आहे, माझी आबरू मोठी आहे. अरे येड्या तालुक्यात माझी आबरू जाईल जर मी ह्याचा व्यवहार का खराब केला तर. हा अजिबात तू सांग नको, चल त्याच्यापाशी.
व्यवहार खोटं नाही सांगायचं कसं असतं. बर चालतंय, आपल्या रोप घ्यायला आलोया, जाऊन दे.
बर ते जाऊ दे, व्यवहाराचं जाऊ दे, माझी मी बघतो व्यवहाराचं काय करायचं ते.
बर
गोरख कसं आहे ना, त्याला फोन करून नका सांगितलं तरी.
बघा बघा कुठं आलाय.
हॅलो, अरे गोरख कुठं आलाय तू? हा हा ये ये ये, रोप घ्यायचे ते यार. आला की ये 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 गोरख. हे बघ, ह्यातली चांगली क्वालिटी असलेली ते आपल्याला रोप निवडायची ते आता.
गो. हा ते काय मालक तिकडं आहे, ते त्यांना हाक माराय का तुम्हीच घेताय?
मालकाला कशाला आधी आपला विषय होते घेऊ.
सरपंच ते नमस्कार घालते ते.
बर, 8632 ही आहे त्या बघू मालकाकडे गेले आपल्याला कळतंय की मालकाच्या अगोदर आपण चिकित्सा करायची.
नाही नाही,
हा
तुम्हीच मालक झालाय रोप वाटिकाचं काय.
आपलं गायकवाड पाटलाची रोपवाटिका ना लय फेमस आहे इथं, माहिती आहे गुरसाळ्यात लय फेमस, म्हणजे इथं सगळे क्वालिटीचे.
राम राम.
हा राम राम.
हो, राम राम.
राम राम.
पाटील वाईस माहिती सांगा रोप वाटिकाची. हे कुठलं रोप आहे का?
ही को 8632 ही पाडेगाव बेणे प्लॉट मधून आणलेली सगळं.
हा बर
जिथं ऊस संशोधन केंद्र आहे पाडेगावातलं, तिथून बेणे प्लॉट आणतो आपण, इथं करतो तयार रोप.
बर बर बर.
आणि तिको 265 फुले 265 ग्रीन कलर ऊसाचा राहतो
शेवटपर्यंत हिरवा.
शेवटपर्यंत हिरवा. ऊसाची जाडी, लांबी, रुंदी एक नंबर क्वालिटी.
हा तुझी आम्हाला काय म्हणायचे, एक नंबर तुम्ही सांगताय, समजा बोलता तुम्ही, पण प्रत्यक्षात तशी ही उतरत नाही ना, काय क्वालिटी राहत नाही.
काय तुमच्या संभावना डिपेंड असतो. त्याला खत मटेरियलचं नियोजन एकदम ओके लागतं.
बरं असू द्या, दर वगैरे काय ह्याचा?
265 2 रुपये 50 पैसे राहतात.
2.5 रुपयाला एक रोप.
हा, आणि 8632 2 रुपये 30 पैसे राहतात.
हा काय तुम्ही लका लय लका शेतकरी लका गा मातीत घालू नका लका व्यवस्थित.
पाडेगाव आणलेलं असते बिन आपण,
हा
अहो सरपंच त्यांची कसं आहे,
क्वालिटी एक नंबर राहते.
त्यांना बी तसं करायचंय.
लेबर आहे, खर्च आहे का तुम्हाला डायरेक्ट रानातच लावून द्यावं हो त्यांनी?
गोट्या, तुला काय कमिशन दिलं का इथं ह्यांच्या पशी?
हा हा काय कमिशन काय सुद्धा दिलं नाही.
ह्यांची बाजू धरून बोलू नको अजिबात. काय
अहो कसं आहे सरपंच, मला सांगा, त्यांना पण खर्च आहे, लेबर आहे,
तुम्ही व्यवस्थित जमवून दिलं तर आम्हाला 10,000 रुपये पाहिजे, ते व्यवस्थित जमवून देणार असेल तर आपला सौदा होईल, अन्यथा आम्ही चालू दुसऱ्या रोप वाटिकेत.
नाही नाही, ते त्याला की
आहे का?
देतो जमून, नाही काय अडचण
तसे गायकवाड पाटील.
नाही नाही नाही, बघा आता पाटील दुसऱ्या रोप वाटिकेत आणि मागच्या वेळेस ह्यांना 10,000 रोपं दिलेली, ती गेलं पाणी जेव्हा आहे नाही.
बर, मागचा व्यवहार पुरा केला का नाही?
झाला व्यवस्थित.
का रे
पाटील माझ्याकडे बघून तरी हसू नका.
काय माझ्या पाटील तू उगा, तुला माहित नसतं आमचा व्यवहार गुपचूप असतात.
नाही बरोबर, करा करा.
मग ठीक आहे, काळजी घ्या त्याची आणि द्या समजा उद्या सकाळपर्यंत आम्हाला.
चालतंय, ठीक.
हा
त्यांना काय करा सरपंच, ऍडव्हान्स देऊन टाका आपलं 10,000. म्हणजे कसं आपलं जागेवर पोच होते ना हो.
हे बघ व्यवहार माझे मी काय कसा करायचं एक माझे मी करेल, तू उगा डोक्यात आमच्या काय व्यवहाराचं घालत जाऊ नको तू.
अहो तसं नाही, परत एखादी पार्टी मोठी आली 20-25 एकरावाले आणि त्याला तर परत नाही रोप भेटल्यावर काय करायचं?
हा गोट्या गोरखला बोलवायचं कारण कळेल माझ्यापाशी नाही तर पैसे, तो आताच मिलिटरीत ना आलाय.
काय आलंय की वा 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 वा, चांगला गांडा घालताय त्याला
हा तो मिलिटरीत ना आलाय, त्याच्याकडून नाही उसणं गंडा नाही.
मग.
आता तुरंत पैसे त्याच्याकडून उसणं घ्यायचं आणि ह्यांना देऊन टाकायचे.
बरोबर,
त्याला सांगतो आता तू तेवढं त्या बँकेतनं चव्हाणाच्या ह्याच्यातनं काढून ठेवू पैसे म्हणून.
हा बर बर चालतंय. ते गायकवाड पाटलांना देऊन टाका मग.
असं करतो आणि ती त्यांची त्यांना. हो मग आता एवढं आपण बोललोय काय, आधी पैसे घ्यायचं आणि मग गाडी खाली करायची.
नाही बरोबर, हो हो बरोबर.
काय बी करून ते रोप आहे चांगली क्वालिटी आहे, तेवढे रोपे आलेच पाहिजे ते.
अहो म्हणून तर काका तुम्हाला आम्ही तिथे नेलतं गावात, गुरसाळे गावात एक नंबरला चालणार म्हणून तर तुम्हाला आम्ही सांगितलेलं काका तिथे जावा. काय नाही, पोरग चांगलं आहे.
सरपंच हो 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 हो, थांबा थांबा थांबा,
हा काय झालं
अर्जंट लागले अर्जंट.
तुझ्या आईचं शेणावर काय पुढं जागा नाही बाई,
अहो जागा नाही, तुम्ही जावा.
तिथं बायका माणसं हे ते कुठं तुला हिथं आता बसला हीच करत
अहो इथं सगळी अडचणच आहे की. आली 2 मिनिटात, 2 मिनिटात आलो, जावा तुम्ही.
काय काय लय तू घाण, तुला सवय लयच घाण आहे बघ. गोरख एक काम कर, त्याच्या आईला ती आई घाला गेलाय बघ नेमकं त्याच्यावर लक्ष दे तेवढं. गाडी उभा कर, आता मला लघवी लागलंय म्हणलं.
कुठे गेला देव आता नक्की?
आयला गोऱ्या गेला, सरपंच गेला, ते पाटल्या पण गेला, बरं झालं. आयला आता इथं होती आणि गेली कुठं? बरोबर इथंच आज डाळिंबातच गेली असं. आता जातो या डाळिंबातच, आज कोण नाही, आज विचारतोच काय काय होईना. ला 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 ला, गुलाबी साडी आणि I I I मच्छर लय चावते या. अयो मला तर वाटतंय आज मारच खायचा दिसतो या. पण कसं आहे, डेअरिंग केलंय, डेअरिंग ही लय महत्वाचं आहे. आणि कसं आहे आता ती एकटीच दिसते या, 100% आज चान्स इतका भारी गावलाय. काय साडी सुद्धा सेम डाळिंबावानी आणि डाळिंब सुद्धा लाल भडक आहे, नुसतं कसलं लाल भडक आहे. आणि साडी तर इतकी भारी दिसते ना तिला, एकच नंबर. ओ राम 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 राम, कुठे गेली दिसना, कुठे गेली या? इथंच बसली असेल 100%. आ गया आ गया दिल चुराने में आ गया.
ए, कोण आहे तू? इथं कशाला आलाय? हा, तुझं काय काम आहे इथं?
मी नाही मी नाही मी नाही मी नाही मी नाही. अहो काय नाही काय नाही, डाळिंब बघायला आलतो. अहो, ऐकून तरी घ्या.
आलाय कशाला इथं?
अहो ऐकून तरी घ्या, तुमचं डाळिंब चांगलं दिसलं म्हणून आलो बघा डाळिंब खायसाठी.
हा, पण हे इथं डाळिंब खायला
अहो ऐकून तरी घ्या, थोडं तरी ऐकून घ्या.
काय पण काम काय आहे तुझं? इथं आलाय कशाला तू?
अहो अहो ऐकून तरी घ्या, तुमच्या पाया पडू का?
काय ऐकून घ्यायचंय?
तुमच्या पाया पडू का? अहो ऐकून तरी घ्या.
नको नको, आलाय कशाला इथं?
अहो का, अहो ऐक, अहो कालवा करू नका, कालवा.
आलाय कशाला इथं तू? इथं कशाला आलाय ते सांग आधी.
अहो ऐका, अहो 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 ऐकून घ्या, ऐकून तरी घ्या.
कशाला आलाय तू इथं? कशाला आलाय तू इथं? काय ऐकून घ्यायचं?
अहो अहो कालवा करू, अहो कालवा करू नका.
कशाला आलाय तू सांग. सांग कशाला आलाय तू इथं?
अहो ऐका की, अहो ऐकून तरी घ्या, अहो ऐकून घ्या, थोडं तरी ऐका.
काय काम आहे तुझं? काय सांग तू तर, कशाला आलाय इथं?
अहो कालवा करू नका, तुमच्या पाया पडतो खरंच, ऐका.
काय कशाला आलाय इथं?
अहो ऐका तरी 2 मिनिटं, अहो ऐकून तरी घ्या.
काय काम आहे इथं सांग.
कालवा खरंच करू नका.
कशाला आलाय?
हो आसपासची माणसं गोळा होत्या. अहो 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 ऐका तरी.
येऊ दे माणसं, काय काम आहे तुझं इथं सांग. काय ऐकायचंय?
अहो तुमच्या पाया पडतो, खरंच पाया पडतो. अहो अहो ऐका, अहो ऐक, अहो ऐकून घ्या.
कशाला आलाय ते सांग आधी फक्त. तू कशाला आलाय सांग इथं. तू नक्की खरंच चोरच असणार आहे, तू चोरीच करायला असणार आहे.
अहो अहो खरंच मी चोर ना, ऐका ऐका की 2 मिनिटं.
तू आलाय कशाला इथं सांग. कशाला कशाला आलाय सांग.
अहो मला ऐक नाही, डाळिंब लय आवडते आणि त्यासाठी खायला आलतो मी डाळिंब.
मग चोरून डाळिंब खायचंय का?
<laughs> अहो इथं कोणी दिसत नव्हतं.
मग चोरून कशाला?
अहो ऐका 2 मिनिटं. अहो अहो कसली भारी डाळिंब आहे.
तिथनंच मागायचं ना डाळिंब, तिथं दिला असतं ना. का भिकाऱ्यासारखं महाग आलाय व्हय डाळिंब मागायला? हा, का डाळिंब चोरायला आला इथं?
अहो मला काय माहित तुम्ही आत आहे म्हणून. नाही हो तुमच्या पाया पडतो, असलं काय माझ्या डोक्यात विचार सुद्धा नाही तर.
मग आला कशाला तू आज सांग मला फक्त.
अहो मी डाळिंब खायला आलो मॅडम, खरं नाही.
डाळिंब तिथनंच मागायचं होतं, तिथं दिलं असतं मी आणून बाहेर.
अहो पण मला काय माहित तुम्ही ह्याच रानात आहे म्हणून.
मग इथं आता आलाय कशाला? डाळिंब चोराय?
अहो नाही, बाहेरनच घेणार होतो डाळिंब, पण मला काय माहित तुम्ही आत आहे.
मग
आयला गोट्या तर इथं बाय संग गुलगुलू करतोय.
तुझ्या आईला हे गोट्या कधी येत का, उशीर झालाय मला.
सरपंचाला बोलावलं पाहिजे.
काय कधी येते कोण,
सरपंच, ओ सरपंच, लवकर या लवकर.
तुझ्या आईला कोण वरडायला लागला काय रे गोरख?
अहो गोट्यान काय लपडा केला, लवकर या.
आता हे आईला का कुठे
अहो बघा की तिकडं काय तर चाललंय, ती बाय का नाही वाट घालती या गोट्या संग.
तू नक्की डाळिंब घ्यायला आलाय का माझ्या मागं आलाय गोंडा गोळा? ते खरं सांग तू मला.
ओ तुमच्या पाया पडतो का, तुमच्यासाठी नाही आलो राव, ह्या डाळिंबासाठी.
आलाय कशाला तू आज सांग. मग कशासाठी आलाय?
अहो ह्या डाळिंबासाठी आलोय.
डाळिंबासाठी तिथनंच मागायचं होतं ना डाळिंब, आत कशाला आलाय तू सांग मला.
अहो माझी लय चूक झाली, नाही आता इथनं पुढे चूक होणार.
नाही मी माणसंच बोलावते थांब.
अ अहो तुमच्या का, तुमच्या हो का, तुमच्या पाया पडू का, पाया पडू का?
तू आता आलाय कशाला सांग. नको नको, कशाला आलाय तेवढं सांग फक्त.
कालवा खरंच, अहो खरंच माणसं कालवा करू नका.
तू डाळिंब चोरायला आलाय का माझ्या मागं आलाय सांग.
अहो नाही राव, तुमच्या पाया पडू का मी?
मग हा, ही माझ्या मागं आलाय काय डाळिंब
थांब रे, काय झालं?
मी नाही सरपंच माग नाही.
घ्यायला म्हणून? कशाला आलाय इथं?
सरपंच ही तुमच्या संग होता एवढा उशीर.
तुझ्या आईचा नावा मला काय म्हणला तू? लगवील जायचं या.
मग मला काय माहिती आत होत्यात मॅडम म्हणून.
अहो
ह्याला
अरे पण ते आपल्याला आडवी गेली नव्हती, आतीचं काम असेल म्हणून गेली.
मी बघितलं नाही ह्यांच्याकडं.
हो का, ह्याला असला लय नाद भिकार आहे.
अहो नाही.
गोरख ह्याला घे
तुम्ही पहिला
तुम्हाला म्हणलेलं
घे बाहेर घे ह्याला.
हा ना, याला पहिला हा ना तुम्ही.
अहो सरपंच, अहो नाही राव, मी ह्यांना बघितलं पण नाही.
कोण आहे, कशाला आता आलाय?
अहो बघितलं पण नाही.
काय तुला काय म्हणला का अजून?
सरपंच तुमच्या संग राहून असली वाईट गुण करायला लागलाय.
नाही.
अहो नाही पण सरपंच, अहो ऐकून घ्या,
उभा राहा, उभा राहा तू.
तुम्ही त्याला लय सोडलाय असं, त्यामुळे असं करतोय.
अहो ऐकून घ्या,
काय गरज तिकडे यायची तो?
तू हसण्यावारी घालवू नकोच.
हसण्यावारी नाही, मी ह्यांना बघितलंच नाही. ते कुठं आहे त्या काय आहे त्या मी बघितलंच नाही.
हे बघ, मला माहित आलं ज्या टायमाला ही
तिकडं कशाला आलता?
अहो मी गोरख घ्यायसाठी
हितनं आत गेली.
या मला म्हणला डाळिंब खायचंय, मला डाळिंब खाऊ वाटतंय डाळिंब.
आलतो नाही तर
हा
मग तिथनं मागायचं ना डाळिंब, दिला असतं तिथं आणून बाहेर.
इथं आत कशाला आलता तू?
अरे गोरख लगेसाठी आलतो लक्का. आणि मला काय माहिती आली, अहो लेडीज मला दिसलीच नाही, मला माहितच नाही कोण आहे पुढं काय नाही, मला काय माहिती तर कोण आत आहे का काय नाही.
अरे तुला लेडीज बी दिसली नाही पुढे एखादी?
खरंच मी ह्यांच्यासाठी.
काका तुम्हाला मी तरी म्हणलेलं ह्या गोट्यावर लय ही करू नका तुम्ही.
गोट्या तुझ्याकडे बघावंच लागणार.
अहो नाही सरपंच, खरंच मी.
हा ना तुम्ही, हा ना, हा ना याला पहिले.
अयो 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 सरपंच, अहो सरपंच ऐकून घ्या की. अयो सरपंच, अयो सरपंच, अयो सरपंच, मला माहितच नव्हते आत होते.
तुला सांग ओरे इकडे
काय राव अवघड झाले.
हे बघ, झालं गेलं जाऊ दे, त्याला आता शासन दिलं या आणि घरी बी नेऊन चांगला त्याला हे करायला लावतो. आई बापाकडून शेपाल तो चांगला.
नको तुमच्या पाया पडतो, पाया पडतो सरपंच, असं काय करू नका, घरी काय सांगू नका. झालं हिथंच कानाला खडं लावतो आणि घरी जातो गप गोरा. काय पण सरपंच कशा डोक्यात घालताय बरं का गोर. नाही बाबा काय चूक झाली,
आला का गोट्या असं करू नये, कशाला मागं आलता? म्हणला 2 मिनिटं फक्त साईडला, आम्ही पुढे जाऊन थांबलोय तवर तू.
हे बघ,
तुमच्या सोबत होता ना, तुमचं लक्ष द्यायचं काम आहे की तुमचा माणूस कुठं आहे कुठं नाही.
अहो आम्ही लक्षात नव्हतं, आम्ही सरपंच संघ बोलत आम्ही चाललेलो पुढं. हे म्हणला 2 मिनिटं
हो
काय तुमचा माणूस हे तर बघायला पाहिजे की तुम्ही.
थांबवा गाडी,
म्हणला टॉयलेटला जायचंय थांबा म्हणून म्हणला जायचं असेल, पण ह्या आम्ही गेलो पुढे जाऊन थांबलो, आता येईल मग येईल.
आम्ही पुढे जाऊन थांबलोय.
हे तुमचं चाललंय इकडे कुठाळ.
शेवटी मी बघाय आलो माघारी.
कशाचं खोटं आहे सरपंच, टाइम चांगलं दिसलं म्हणून मी घेतलं.
चल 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 चल, काय चांगलं डाळिंब
काय राव
डाळिंब चांगला बघून आला का मला बघून आलाय?
दिसलं.
हो अहो नका हो मॅडम माझी इज्जत घालू.
बरोबर आहे तिचं.
नाही राव तुमच्यासाठी आलो मी डाळिंब चांगलं.
लका गोट्या, ती पोरगी दिसते तसे नाही, ते
आहे का तुमची इज्जत?
अहो नाही आता
तुला लागा किती
तुला थोडक्यात भागावलं या एवढ्या माराव. तिनं जर काय बाकीचं काही कुठं मला सांगितलं असतं तर वाईट गल.
नको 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 काय नको
काय नको तसलं अजिबात. चल चल
परत येऊ नका आता इकडं.
ताय, सॉरी बर का चुकलं. बर बर सॉरी चुकलं ताय, सॉरी.
चल.
बघा गोट्या असं करू नाही लागा, तुला किती वेळा सांगितलं.
अयो सरपंच माहित आहे तुम्ही मारलं बरं का सरपंच,
मारलं ना तुला लय वाचवलाय आम्ही.
वाचवलाय.
खरं बायांच्या हात हाणल्यापेक्षा आम्ही हाणलेलं तुला लय बरं आहे.
ही 4-5 वेळा झाले ते.
नाही बरं झालं त्यांच्या पुढं,
चल चल त्या गाडी बसन, चल तसंच घरी आता.
नाही बरं झालं तुम्ही आवार घेतलं.